भाजपकडनं आयोजित करण्यात आलेल्या वंदे मातरमच्या गायनाच्या मुद्द्यावरनं राज्यामध्ये नवा राजकीय आणि धार्मिक वाद पेटल्याचं बोललं जात आहे. आमदार अबू आझमी आणि आमदार अस्लम शेख यांनी धार्मिक कारणामुळे वंदे मातरम म्हणण्यास मनाई केलेली आहे, सक्ती करण्याला विरोध केलाय. तर दुसरीकडे भाजपनं राष्ट्रवादाचा मुद्दा उपस्थित करत विरोधकांना लक्ष्य केलंय. भाजपकडनं अबू आझमींच्या घराबाहेरच वंदे मातरमचं गायन केलं गेलं आणि यावरून आता राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं दिसतंय. या संदर्भातला हा Special Report पाहूया.
वंदे मातरमवरून राजकीय वातावरण तापलं. मुस्लिम आमदारांचा धार्मिक कारणावरून वंदे मातरमला विरोध. देशात राहायचं तर वंदे मातरम म्हणावंच लागेल, भाजपनं स्पष्ट केली भूमिका. महाराष्ट्रात वंदे मातरम या राष्ट्रीय गीतावरून पुन्हा एकदा राजकीय वातावरण तापलंय. राज्य सरकारनं वंदे मातरमच्या 150व्या वर्षानिमित्त शाळांमध्ये पूर्ण गीत गायन करण्याचे आदेश दिल्यानंतर समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी धार्मिक कारणावरून याला विरोध दर्शवला. यानंतर भाजप युवा मोर्चानं थेट मुंबईतील काही मुस्लिम आमदारांच्या घरासमोरच जाऊन वंदे मातरमचं सामूहिक गायन केलं, ज्यामुळे हा वाद अधिक चिघळलाय. भाजप आमदार आणि मंत्री यांनी अबू आझमींच्या घराबाहेर वंदे मातरम गीताचे गायन केले. यानंतर अबू आझमी यांनी प्रत्युत्तर दिले. हा भारत देश कोणाच्या बापाचा नसून माझ्याही पूर्वजांनी देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात योगदान दिलं असल्याचं सांगत अमित साटम हे मंत्री होण्यासाठी धडपड करतायत असा आरोपही अबू आझमी यांनी केलाय.
किसी के बाप का भारत देश नहीं है. जितना भारत देश उनका उससे ज्यादा मेरा है. मेरे पुरखों ने इस देश की आजादी के लिए बहुत बड़ी कुर्बानी दी है. ये जो है कोई अपने हाथ में कानून नहीं ले सकता. इस तरह के अल्फाज बोलने वाले जरा अपनी हैसियत सोचें, क्या बोल रहे हैं लोग. देश को तोड़ रहे हैं ये लोग. क्या देश में क्या संविधान खत्म हो चुका है? देश का संविधान इजाजत देगा किसको क्या करना है क्या नहीं करना है.
अबू आझमी आणि अस्लम शेख यांनी धार्मिक आस्थेचा मुद्दा उपस्थित केलाय. मात्र वंदे मातरम गाताना सहभागी होणार परंतु म्हणणार नाही अशी भूमिका देखील घेतली. वंदे मातरमला पाठिंबा दिल्यास मुस्लिम वोट बँक नाराज होण्याची भीती तर विरोध केल्यास राष्ट्रविरोधी ठरवले जाण्याची भीती असा दुहेरी पेचही विरोधकांपुढे आहे. मात्र अस्लम शेख यांनी माझ्या कार्यालयासमोर कशाला कार्यालयात येऊन वंदे मातरमचा कार्यक्रम घ्या असं आवाहनच करून भाजपला पेचात टाकलं.
खरं म्हणजे वंदे मातरमचा विरोध कोणच नाही करत आहे, पण तुम्ही कोणाला जाऊन सांगणार की तुम्ही बोला, तुमच्या बोलण्यावरती का बोलणार? आम्ही बोलू ना, आम्हाला माहित आहे ना, आमचे सगळे जे नेते आहेत या देशाला आझादीसाठी काय नाही केलंय, सगळे बलिदान आम्ही दिलेलं आहे. राष्ट्रगीत असू दे, वंदे मातरम असू दे, कोण कोण मला नाही वाटत आहे कोण याचा विरोध करणार.
भाजपनं या वादाला धार्मिक आक्षेप न मानता राष्ट्रभक्ती विरुद्ध देशद्रोह असे स्वरूप दिले. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर हिंदुत्वाचे आणि राष्ट्रवादाचं राजकारण अधिक टोकदार करण्याचा हा प्रयत्न असल्याची टीका होते. मात्र काँग्रेससह सर्व विरोधकांना वंदे मातरमची ॲलर्जी आहे, या देशात राहायचं असेल तर वंदे मातरम म्हणायला लागेल असं भाजपचे नेते अमित साटम यांनी म्हटलंय.
वंदे मातरमचं गायन करण्याची विनंती आम्ही केली, त्यासाठी त्यांच्या घराच्या जवळ त्यांना इझी होईल अशा प्रकारच्या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलं, परंतु तरीही ते या कार्यक्रमाला आले नाहीत. त्यांनी वंदे मातरमचं गायन करण्याला विरोध दर्शवला आणि अशा प्रकारच्या समाजविरोधी, देशविरोधी शक्तींचा आम्ही निषेध करतो. आणि त्यामुळे हा मेसेज आम्ही या ठिकाणी संदेश देऊ इच्छितो की इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा.
वंदे मातरम गीतावरून भाजपचे नेतेच नाही तर मंत्र्यांनीही विरोधकांवर आग पाखड केली. भाजपचे नेते आणि मंत्री मंगल प्रभात लोढांनीही अबू आझमींना डिवचलंय. जनता तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही असा सज्जड इशाराच लोढांनी दिलाय.
इथे जिथे आपण उभे आहे तिथे गायन नक्की होणार आहे. वंदे मातरमचा नाद करायचा आणि नंतर तुझ्या हातामध्ये झेंडा द्यायचा. हा या झेंडामध्ये ताकद होती, हा या मंत्रामध्ये ताकद होती.
तर अबू आझमीच्या घरासमोरच का?
हा तर अबू आझमी जे गर्व नाही, पूर्ण मुंबई नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये करणार आम्ही. आणि त्याने जे काय सांगायचे त्याने सांगू द्या. त्याने फक्त एक जातीचे वोटामध्ये निवडून येत नाही. हा वंदे मातरम भारताच्या नारा काय, धर्मचा काय, राजनीतिक नारा नाही.
भाजपच्या वंदे मातरम गायनामुळे हा वाद आता मुंबईतील आगामी निवडणुकीच्या केंद्रस्थानी येण्याची शक्यता आहे. अस्लम शेख आणि अबू आझमी यांनी आपल्या धर्माच्या आणि श्रद्धेच्या आधारावर वंदे मातरम म्हणण्यास सक्ती करण्याला विरोध दर्शवलाय. पण भाजपकडून मुस्लिम आमदारांनी गायन करायचे म्हणत ठाम आहे. यामुळे राजकीय वातावरण अधिकच तापण्याची शक्यता आहे. स्वप्नील जाधवसह ब्युरो रिपोर्ट, lokshahi marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.